तरी कशाची शेती आहे ही शेती? तर कोणाकोणाला शेती हेच नसतं माहिती की कशाची शेती आहे, काय काय म्हणजे कसं आता सिटीतल्या लोकांना काय काय कशाला काय म्हणतात ती बी माहिती नसतं. तर ही बघा मस्त अशी फेकलेला कांदा म्हणतात ह्याला. तर तुम्हाला बॅक कॅमेरा जरासं दाखवते. मस्त हो का, हे बॅक आपला बॅकच म्हणते, कांद्याची शेती ही फेकलेला कांदा म्हणतात ह्याला. इकडं अशी मस्त मका विकायची, ह्या साईडला बाजरी, बाजरी शेती कशी असते हे बघा. तर ही बाजरीची शेती अशी बघा मस्त छान आबाळ आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट आता ते भाजी काढते. तुम्ही म्हणता कुठं आलेले आहे, तर नीताताई आज आलेले आहे मस्त इकडं माहेरामध्ये. इकडं असं आमच्या मम्मीचं घर आहे, पूर्ण शेती आहे. तर ही कांद्याची शेती, इकडं मक्याची आणि ह्या साईड बाजरी, पूर्ण बाजरी शेती त्या लिंबापर्यंत पूर्ण. आणि मका पूर्ण पूर्ण मका या इकडं असं, आणि इकडं घर आणि ही आहे मस्त कांदे फेकलेले. तर चला म्हणलं चालता चालता खिडीव काढूया. आणि आता मी आली तर काय शेतामध्ये काय घ्यायला आली, तर छान अशी मस्त हिरवीगार अशी शेपूची भाजी. हे बघा शेपूची भाजी अशी अशी दंडाने ना पुंजकं लावत्यात, असं पुंजकं लावत्यात हो का दंडाने असं कांद्याच्या कडेने. इकडं वांगं लावल्या थोडी थोडी, ह्याचं येलं येतं ह्या साईडला असं काकडी गोसावळं, इकडं सीताफळाची झाडं आहेत. आणि ह्या साईडला मिरच्या थोड्या खायापुरत्या, पालक चुका उगावला हो का इकडं असा छोटा छोटा उगावला, आता येतोय खायला. तर भाजी घेते, जायचं आहे आम्हाला लवकर लवकरच आले आहे, लगेच जायचं आहे महागारी काम होतं. रक्षाबंधन आहे आता म्हणून आपलं आधीच राख्या देऊन जावा म्हणलं पोर नाही का. आणि मरणाचं ऊन आहे, काय बोलावती सुद्धा का ना, उन्हात इतकं ऊन आहे इकडं. शेपूची भाजी घेतली. तर चला मग कशी वाटली शेतीचं परिसर आणि शेती कांद्याची नक्की सांगा. बाय सगळ्यांना. पाहुणा आला तर पळतच राहायचं महाग चावायला.
हा का?
एकच राहील त्याच्या जोडीचं इकून टाकलं.
विकून म्हणजे पैसे होय?
नाही नाही, असं फ्रीमध्ये दिलं.
फ्रीमध्ये दिलं होय.
हम्म.
हां.
काय म्हणता मग बाकी?
बाकी काय नाही बाबा, तुझा आता रुबाब तू आले साधं माहेरात म्हणलं.
पांढरं पांढरं काय पडले का ह्याच्यावर? रागटा औषध मारलेलं का ह्याच्या संग्रामने? मग मला वाटलं तणनाशक मारलं, राख टाकल्या झाले, आपण लसणाला टाकतो तशी.
हा का? कसं आहे माझ्याकडं माहेरचं वातावरण आहे ना ग?
दाखवलं की कांद ती सगळं परिसर हिरवगार दाखवा की तिकडं सगळं कसं परिसर आहे.
घर. राहणार ते म्हटलं परिसरात राहणार मग.
तिकडं तिकडं बघा.
मग काय बिल्डिंग राहणार आहे तिथं?
कुठे बिल्डिंग दिसते का तुम्हाला?
अगं इकडं मका आहे.
मोकळी जागा अशी पुण्यात दिसते का?
अगं इकडं बाजरी, बाजरी काढली का बाजरी?
दाखवा की विमान आलं हो का.
अगं इकडं विमानतळ आहे, विमानतळ.
विमान आलं.
ते विमान शिकाऊ विमान दोन दोन मिनटाला येतात. बाजरी कशी आहे? बाजरी आता चांगली झाली की पांढरी पडली की.
सगळीकडे बाजऱ्याच असतो पुण्यासारखं.
हा का? आपण जवळून बघू बाजरी चांगली भरली आहे. कशी आहे बाजरी बघा, मस्त भरलेली. दाणं भरत आलेत आहे का? दाणं भरायला लागले. कसं आजूबाजूचा परिसर. मी तर तिकडे तिथं जायचं चाललंय तिकडं भाजीचं. मग आता घरी जाताना भाजी नको न्यायला का? ए झालं वय, झालं, बस वय. चालतंय मित्रांनो, आलो इथं. अजून जेवायचे बिवायचे आणि मग जायचं.